Santosh Deshmukh हत्याकांड प्रकरणात उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी काल मोठं वक्तव्य केलं की कुणालाही आम्ही सोडणार नाही. या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांना फाशी दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. दोन्ही उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री या बाबतीमध्ये खूप गंभीर आणि कारवाई करणार आहेत. त्याचप्रमाणे आम्ही न्यायालयीन चौकशीचेही आदेश दिले आहे. SIT पण नेमणूक केलेली आहे. तसंच पुढे अजितदादा म्हटले, कोणतीही किंमत मोजायला लागली, कुणीही आरोपी असू त्याला आम्ही सोडणार नाही, वाटेल ती किंमत मोजू, अशी गर्जनाही केली. परंतु अजितदादा, वाटेल ती किंमत मोजायला तुम्ही जर तयार असाल तर आजपर्यंत तुमच्याच पक्षाचे जे कार्यकर्ते होते valmikkarad, त्यांना अटक का नाही झाली? ते सर्व प्रकरण आहे ज्यांच्या अवतीभोवती फिरतंय ते तुमचे मंत्री महोदय धनंजय मुंडे यांना तुम्ही मंत्रिमंडळात का घेतलं? तुम्ही त्यांना काही दिवस होल्डवर ठेवू शकत होता जोपर्यंत चौकशी पूर्ण होत आहे तोपर्यंत, आणि त्यानंतर तुम्ही त्यांना मंत्रिमंडळात घेऊ शकले असते. परंतु तुम्ही बोलता ते करता ते, नक्की जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा?